हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मुलांनो, आतापर्यंत आपण खूप छान छान वेगवेगळ्या गोष्टी बघितल्या, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जरा सेफ्टीबद्दल सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे स्कूल बस सेफ्टीबद्दल. म्हणजे जेव्हा तुम्ही शाळेत जाता तेव्हा तुम्ही स्कूल बसने जात असाल तर त्यावेळेला कुठले कुठले रूल्स आपण फॉलो केले पाहिजेत त्याबद्दल. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. मुलांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे स्कूल बस सेफ्टी. स्कूल बसमध्ये चढताना काय काय सेफ्टी रूल्स फॉलो केले पाहिजे त्याबद्दल. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. मुलांनो, शाळेत जाण्यासाठी तुम्ही स्कूल बस, व्हॅन किंवा ऑटो वापरत असाल, पण बसमध्ये चढताना, बसमध्ये बसताना आणि उतरतानाही काही रूल्स फॉलो करणं गरजेचे आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही सकाळी सकाळी शाळेसाठी निघता तेव्हा इकडे तिकडे बघायचं नाही, व्यवस्थित समोर बघूनच चालायचं, कारण सकाळची वेळ ही फार घाईची असते आणि आपल्याला पटकन बस पकडायची असते. त्यासाठी नेहमी वेळेआधी तयार व्हायचं आणि लवकर निघायचं, म्हणजे तुम्ही शांततेत बस स्टॉपला पोहोचू शकता. सेकंड रूल आहे बस स्टॉपवर सुरक्षितपणे उभे राहणे. म्हणजे जेव्हा 5-6 मुलं एका स्टॉपवरून बसतात तेव्हा त्यांनी एका रांगेत उभं राहणं गरजेचं आहे. म्हणजे स्कूल बस आल्यावर गोंधळ करायचा नाही, धावत धावत बस पकडायची नाही, नेहमी रांगेत उभे राहायचं. म्हणजे जेव्हा बस येईल, बस थांबेल तेव्हाच पुढे जायचं, नाहीतर चालत्या बसमध्ये अजिबात धावायचं नाही. जेव्हा बस येईल, बस थांबेल तेव्हाच तुम्ही बसमध्ये चढायचं आणि सर्व मुलांनी एका रांगेत नेहमी उभं राहायचं. मुलांनो, जसे काही मुलांचे आई वडील त्यांना शाळेत सोडून देतात किंवा काही मुलं पायी पायी शाळेत येतात, तसेच काही मुलं बसने जातात. तर तुम्हाला मी सांगितलं की एका रांगेत कसं उभं राहायचं. त्यानंतर जेव्हा बस येते तेव्हा एक एक मुलांनीच बसमध्ये चढायचं. म्हणजे जेव्हा बस येते तेव्हा सर्वांनी एक लाईन करायची आणि त्यानंतर एक एक करून बसमध्ये चढायचं. ढकलाढकली करायची नाही, त्याने पाय सटकू शकतो आणि दुखापत होऊ शकते. बसमध्ये चढल्यानंतर बसण्याचे पण काही नियम आहेत. जसं बसमध्ये बसताना कधीही खिडकीतून डोकं बाहेर काढायचं नाही किंवा खिडकीमधून हात बाहेर काढायचा नाही.
त्यामुळे जेव्हा पण बसमध्ये तुम्ही बसता तेव्हा व्यवस्थित बसायचं. खिडकी बाहेर हात, डोकं काढायचं नाही. बसमध्ये उभं राहून ओरडणं, बसमध्ये धावणं, बसच्या सीटांवर उड्या मारणं हे अजिबात करायचं नाही. किंवा जर का तुम्ही ड्रायव्हरच्या शेजारी बसले असणार तर जास्त बडबड करायची नाही, कारण त्यांनी ड्रायव्हर काका डिस्टर्ब होतात. त्यामुळे आपण शांत बसायचं. जर का स्कूल बसमध्ये सीट बेल्ट असतील तर ते सीट बेल्ट नक्की लावायचे, जेणेकरून अचानक ब्रेक लागला तरीही तुम्हाला काहीही दुखापत होणार नाही. एकदा काय होते, बस ही शहरातून जात असते. तितक्यात एक मुलगा बॅग घेण्यासाठी उठतो आणि तितक्यात ड्रायव्हर ब्रेक मारतो आणि तो मुलगा लगेच समोर पडतो. त्यामुळे त्याला दुखापत होते. तेव्हा attendant त्याला म्हणतो की तू का बरं उठला? तुला जर का बॅग पाहिजे असेल तर तू मला सांगायला हवं होतं. असं उठायचं नाही. बस चालू असताना सीटवरच बसायचं. बस थांबल्यावर उभं राहायचं. मुलांनो, या सीनमधून आपल्याला काय कळतं की कधी पण बस चालू असताना उठायचं नाही. बस जेव्हा थांबेल तेव्हाच उठायचं आणि बस चालू असताना व्यवस्थित सीटवरच बसून राहायचं. मुलांनो, जसे बसमध्ये चढताना नियम आपण फॉलो करतो तसेच उतरतानाही करायचे. म्हणजे उतरताना सुद्धा एका रांगेतच उतरायचं, ढकलाढकली करायची नाही. सर्वांनी एका रांगेत उभे राहायचं आणि हळूहळू खाली उतरायचं. जेव्हा बस थांबेल तेव्हाच उतरायचं. चालत्या बसमध्ये उडी मारायची नाही, त्याने तुम्हाला दुखापत होऊ शकते. आणि अजून एक महत्त्वाचं, बसच्या समोरून किंवा मागून कधीही रस्ता क्रॉस करायचा नाही, कारण ड्रायव्हरला तुम्ही दिसत नाही. त्यामुळे रस्ता क्रॉस करणं व्यवस्थितच रस्ता क्रॉस करायचा. मित्रांनो, आवडला ना व्हिडिओ आणि स्कूल बस सेफ्टीचे रूल्स तुम्हाला कळले ना? तर यापुढे नेहमी स्कूल बसने जाताना हे सर्व नियम पाळायचे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा स्कूल बस सेफ्टीचे रूल्स कळतील. आणि अशाच अजून नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.